हॅलो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गोड अशी सकाळ झालेली होती आणि आज होता navratriचा दुसरा दिवस, म्हणजेच आज दुसरी माळ होती आणि आजचा शुभ रंग होता लाल. लाल रंग जो आहे ना तो उत्साह, प्रेम आणि मांगल्याचं प्रतीक मानला जातो. आज आहे ना ब्रह्मचारिणी देवी ज्या आहेत ना तर त्यांना लाल रंग प्रिय आहे, तर त्यांच्यासाठी हा जो शुभ रंग आहे ना तर खरंच खूप शुभ मानला जातो हा रंग. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेसाठी आजचा जो लाल रंग आहे ना तो अगदी शुभ मानला जातो. देवीचे जे ब्रह्मचारी रूप आहे ना तर ते आपल्याला कठोर परिश्रम, निष्ठेने ध्येय साध्य करण्याचे जे शिकवण देत असते. हे जे रूप आहे ना देवीचं खरंच खूप अनमोल रूप आहे. आणि आज आहे ना सगळ्याच बायका आणि सगळेच घरोघरी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत लाल जे वस्त्र आहे ना ते परिधान करतील लोकं, भरपूर लोकं. आणि मी पण अजून माझी अंघोळ राहिली होती म्हणून मी म्हटलं चला आधी तुमच्यासोबत आहे ना सकाळचं जे माझं रुटीन होतं ना तो शेअर करून द्यावं. सकाळी लवकर पाणी भरलं, चहा वगैरे केला आणि घरातली बरीचशी कामं जी असताना ती अंघोळीच्या आधी मी करून घेत असते. आणि थोडंफार व्हिडिओ एडिटिंग वगैरेचं काम पण हे ना उरलेलं ते सकाळीच करते, अपलोड वगैरे राहिलं. आणि त्यानंतर आहे ना हे गडबडीमध्ये एक पार्सल आलेलं होतं जे की यांनी मागवलं होतं आणि मला अजिबातच आयडिया नव्हती की यांनी माझ्यासाठी काय मागवलं. तर हे म्हणत होते की खूप छान सरप्राईज आहे, पण मग जेव्हा पाहिलं ना मी तर तेव्हा अशी काहीतरी पॉलिथिन निघाली, पॉलिथिन नाही सॉरी, तर ही ना कापडीच पिशवी आहे. तर अशी काहीतरी ही पिशवी निघाली आणि तिच्यावरती आहे ना पाहू शकतो मी असं ब्ल्यू कलरचं थोडं प्रिंट होती आणि बाकी व्हाईट होतं आणि खूप छोटीशी नॉर्मल होती ती. म्हणजे मला वाटलं पण नाही की एवढी छोटी पिशवी येईल असं. मला वाटलं काहीतरी मोठं काहीतरी मागवलं असेल यांनी आणि असं काहीतरी निघालं. मग मी त्यांना <laughs> कॉल केला, हे कशासाठी मागवलं? मग ते म्हटले तुझ्यासाठी दुधाला पिशवी मागवली, असं तसं असं असतं. चला गेले 50 रुपये वाया सकाळी सकाळीच. आणि त्यांना म्हणजे ना पहिल्यांदा काहीतरी केलं त्यांनी, ते पण असं काही केलं ना की म्हणजे माझे तोंडाचे बोलणे ऐकायचे कामं करतात ते आणि बोलणंच खातात ते माझं नेहमी. बट आज म्हटलं जाऊ द्या, navratri चालू आहे आणि 9 दिवस माझ्या तोंडाला पूर्णपणे आराम दिलेला आहे, मी काहीही तू तू मे मे करायचं नाही म्हटलं. आणि असं हे प्रत्येकाच्या घरी होतच असेल, माझ्याच नाही प्रत्येकाच्या घरी चालूच असतं काही ना गोष्टी. आपल्याला ज्या गोष्टी आवडल्या नाही ना आपण लगेच बोलून मोकळं होतो आणि माझ्यासोबत आहे ना नेहमी असं होत असतं बरं का. चला गार्गीला स्कूलमध्ये सोडून आलो आणि ते पण नेमकं घरी आले होते म्हणून आम्ही दोघीच गेलो होतो तिला सोडायला. आणि स्वयंपाक करायला घेतला आणि येता येताच मटकीची भाजी जी दिसली होती मला ती घेऊन आले. कारण कसं असतं घरात आहे ना भाजीपाला वगैरे नसला ना असं मी मुलीला सोडायला गेले स्कूलला की तिकडनं येताना घेऊन येत असते. म्हणजे डोळ्याला दिसलं की झटक्यात पटक्यात आपल्याला करता येतं आणि जे एक्स्ट्रा जास्त भाजीपाला आणलेला पण असतो ना तो पण वाया जातो. त्यापेक्षा हे तरी मला सोपं वाटतं की जाताना घेऊन यायचं आणि घरी आल्यावर करून घ्यायचं, बरं असतं. नाही तर मला मटकी करायची राहिली असती तर मी रात्रीच घातली असते भिजत, पण यांनी मला असं टायमावर सांगितलं की मटकी खायची आहे, मटकी घे, म्हणून मी काय भिजत घातले नाही. पण घरी जी भिजवलेली असते ना ती मला बाहेरच्यापेक्षा बरी वाटते, कारण आपण घरचं जे असतं ते आपण पाहून भिजवलेलं असतं, चांगल्या पाण्यामध्ये चांगलं पाहून निवडून वगैरे. हे कसं असतं, बारीक बारीक डस्ट जी असते ना, केस वगैरे म्हणा किंवा काही असे बारीक बारीक राहूनच जातं याच्यामध्ये बाहेरच्या याच्यात, तर तिला खूप जास्त प्रमाणात वॉश करावे लागते. मला त्यामुळे ना बाहेरची मटकी वगैरे किंवा बाहेरचे मोड आले पदार्थ पण जास्त आवडत नाही. मी घरीच मोड आणते त्यांना किंवा घरीच भिजवलेले पदार्थ जे असताना तर ते बनवत असते. इथं पटक्यात आहे ना एक पापड भाजून घेतला आणि खूप दिवसानंतर उडदाचा पापड भाजला बरं का, कारण यांना आज उडदाचा पापड खायचा होता. भाजी होती मटकीची, छान झाली होती मटकीची भाजी आणि कोरडीच भाजी आवडते आम्हाला मटकीची. जेवण वगैरे झाले आणि लगेच 2 तासात आहे ना गार्गीचा लगेचच टाईम होऊन जातो आणि तिला मी घेऊन आले. भरपूर असा पाऊस आहे ना बाहेर चालूच होता, म्हणून आहे ना मला एकटीलाच जावं लागलं. आणि नेमकं असं होतं ना, पाऊस खूप जास्त प्रमाणात चालू होता आणि छाता वगैरे घेऊन खाली उतरले, तेवढ्यात लगेचच पाऊस बंद झाला आणि कडाक्याचं ऊन पडलं. घरी येऊन गेले तोपर्यंत ऊनच होतं. आणि आत्ता आहे ना साधारण 3:30 वाजले होते. गार्गीची स्कूल 3:30ला सुटते आणि तिच्या स्कूलमध्ये पण जे आहे ना तर रेड डेचं चालू आहे सध्या. आज रेड डे होता आणि कलर्सचे जे कपडे आहेत ना तर ते वेअर करून बोलवतात ते. गार्गी काय म्हणते पुढे तुम्ही ऐकाच.
लांबून बोल बोल.
तो दोस्तो माझा कोंबड्या आहे ना, काय होतं ते
रेड डे होता,
देरवाला देर होता, म्हणजे डान्स करायचे,
कपडे घालून जायचे,
डान्स करायचे, कपूर घालून जायचे होते कपडे. आणि इथे टीचरने मला स्कार्फ दिलाय, इथे बघा. तू की मी अभ्यास करते. आज माझ्या स्कूलमध्ये परत एक्झाम होती. काल पण सकाळी थोडी एक्झाम होती, मग काही नाही होतं.
तर अशा प्रकारे ना आमचं चालू असतं. आल्या आल्या ना तिला फोन हवा होता, म्हटलं मग बोलच तो आता तुला जे बोलायचं ते, आणि देऊन टाकला. त्यानंतर इथे रात्रीची खिचडी जी होती ना, कारण काल उपवास होता माझा आणि सकाळी उपवास सोडला मी, पण मग माझा कसा बसण्याच्या दिवशी आणि उठण्याच्या दिवशी असे 2च दिवस उपवास असतात देवीचे. 9 दिवस मी काही धरत नाही, आपल्याकडून तेवढं शक्य पण होत नाही, कडक असतं ते, थोडंफार चुकलं विकलं एवढे 9 दिवस शक्य नसतं. म्हणून मग फक्त बसण्याच्या दिवशी आणि उठण्याच्या दिवशी माझा जो असतो ना तो उपवास असतो. इथं कबूतर जे आहेत ना ते भरपूर सारे प्रमाणात आहे, चिमणी वगैरे, म्हणून आहे ना अन्न वाया घालायचं काही म्हणजे काही उरतच नाही. कसं असतं माहिती का, जर थोडंफार भात खिचडी किंवा असं काही पदार्थ किंवा पोळीचे तुकडे वगैरे थोडेफार पण उरले ना तर एवढ्या प्रमाणात जर इथं पक्षी आहेत ना, तुम्ही नुसतं खिडकीत पण सोडलं तरी सगळं साफ होऊन जातं. त्याच्यामुळे अन्न आहे ना वाया घालायचं किंवा फेकायचा काही प्रश्नच येत नाही इथं. आणि मुळात म्हणजे माझं काही एवढं अन्न वगैरे उरत पण नाही. पण काल कसं झालं, माझा उपवास होता आणि हे दोघंच होते खिचडी खायला, यांना आहे ना आवडले नाही. यांचं म्हणणं होतं अजून तिखट पाहिजे होती, म्हणून यांनी काही व्यवस्थित खाल्लं नाही, थोडं थोडंच खाल्लं होतं. मग थोडी खिचडी उरलीच होती, मी सकाळी खाल्ली, पण म्हटलं आता शिळं अन्न किती खायचं, म्हणून आहे ना ते म्हणजे सकाळी गरम केल्यानंतरच मी ताटात ठेवले होते बाहेर पक्षींसाठी. पण झालं असं की तो ताट आहे ना ते खाली ओढून जातं. आणि भरपूर वेळेस असंच झालं, त्यांनी ना त्यांना जर असं खायला दिलं ना पक्ष्यांना तर ते जे भांडं असतं ना ते खाली पाडून टाकता खिडकीच्या. त्याच्यामुळे ना सध्या तरी इथं फरची जी आहे ना स्टाईल, तिच्यावरतीच मी जे उरलेलं अन्न टाकून देते आणि ते स्टाईलवरचं सगळं अन्न आहे ना खाऊन चक करून देता. आणि मग ते संध्याकाळपर्यंत पूर्ण चक झालं की मग मी तिथं धुवून टाकते, म्हणजे जी स्टाईल आहे ना ती क्लीन करून घेते. आणि असं माझं नेहमीचंच चालू असतं. असो, त्यानंतर पहा आपला छान असा किचन क्लीन झाला होता आणि सकाळीच मी घरं छान पुसून ठेवलेले होते, कारण दुपारी शक्य नसतं आणि दुपारी पुसो पण नाही असं म्हणता, पण कधीतरी पुसते मी दुपारच्या वेळेस अडीअडचणला, पण सकाळी प्रिफर करते पुसणं. त्यानंतर वातावरण पहा तुम्ही, संध्याकाळचं एवढं भारी व्ह्यू झालेला होता ना, खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि बेसिंग क्लीन पूर्ण असं झाला ना तरच मला झोप लागते किंवा तरच मला आहे ना घरात बसू वाटतं, कारण माझं जर बेसिंग असं चकाचक दिसलं नाही ना तर मला अजिबात करमत नाही. हे माझं आता सध्या तरी झालेलं आहे. तर मला सध्या आहे ना थोडीशी पण घाण दिसली ना तर मी घासतच असते. चला असो, 2-3 दिवसापासून हे तोरण लावायचं राहून जात होतं, म्हटलं आज फायनली याचा मुहूर्त काढावं. आणि 2 दिवसापासून राहत का होतं ते पण सांगते. तुम्ही पण म्हणत असाल की नवरात्र चालू झाली नाही आता तू सजावट करायला घेतली किंवा साफसफाई करायला घेतली, असं काही नाही. बट झालं असं की घरातले भरपूर सारे कामं होते आणि त्यात आहे ना तोरण लावायचं थोडं किचकट, कारण दार जे आहे ना तर त्या दाराच्या आकारापेक्षा तोरणचं जे आकार म्हणजे त्याचं जे लांबी आहे ना ती जरा जास्त प्रमाणात आहे. म्हणून होतं काय की तोरण लावायला जरा अवघड जातं, कारण ते मोठं असल्यामुळे ना त्याला खूप म्हणजे किचकटपणा करून आणि खूप बरोबर परफेक्ट बसवावं लागतं. पण ह्या वेळेस असं झालं की मला थोडं म्हणजे मला थोडं आयडिया आली की कसं काय करायचं आधीच, म्हणून मी ना मस्त पटक्यात लावून घेतलं ह्यावेळेस आणि काही एवढं अडचण आली नाही. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत होतं. त्याला धुतलं होतं ना म्हणून ते 2 दिवसापासून पडून राहिलं होतं घरातच. आणि पाऊस एवढा आहे ना की ते सुकतच नव्हतं. पावसामुळे भरपूर अशा गोष्टी होत्या ना नवरात्रीच्या आधी मी साफसफाई केलेल्या, त्या जसं गोधडी वगैरे काही असेल ना तर त्या सुकल्याच नाही. त्यांना आहे ना 2-2 3-3 दिवस लागले लिटरली, कारण पाऊसच एवढा आहे, हवा आणि ऊन अजिबात दिसत नाही. त्यानंतर ह्या ज्या माळ आहेत ना ह्या मी टिटवाडा गेले होते गणपतीला, टिटवाड्यावरून आणलेल्या माळा आहेत. खरंच खूप छान मिळाल्या होत्या मला त्या, काहीतरी काहीतरी 70 रुपयाला जोडी मिळाली होती. मी याच्या अगोदर पण एका व्हिडिओमध्ये शेअर केलं असेल, जेव्हा मी गेले होते ना टिटवाळा त्यावेळेस आणल्या होत्या या माळ आणि खरंच खूप छान मिळाल्या होत्या. क्वालिटी क्वांटिटी सगळी छान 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 होती. क्वालिटी क्वांटिटी कशाला म्हणते ते पण सांगते. क्वांटिटी म्हणजे जेवढी मला हाईट वगैरे पाहिजे होती ना तेवढी परफेक्ट होती आणि क्वालिटी म्हणजे एकच नंबर असं म्हणताच येईल, एवढ्या सुंदर दिसत होत्या. म्हणजे त्याचं आहे ना जे म्हणतो आपण कलर पॉलिश वगैरे असं काही जात नव्हतं आणि दाराला आहे ना अगदी सुरेख दिसत होत्या बरं का. जे मी आधी पानांचे वेल लावले होते ना मिशोवरून घेऊन, तर ते म्हटलं आता बोर झालं, भरपूर दिवस झालं, काहीतरी हे नवरात्रामध्ये नवीन ट्राय करावं म्हणून हे लावलं. आणि तुम्ही मला सांगा की पानांचे वेल छान दिसत होते का हे जे मी वेण्या लावल्या आता त्या छान दिसत आहेत तोरणाच्या, तर मला कॉमेंट करून आहे ना नक्की कळवा. आणि तुम्ही लोकं आहे ना अजिबात लाईक करत नाही व्हिडिओला, शेअर करत नाही, सबस्क्राईब जे नवीन असतील ना त्यांनी नक्की करा. आपले रोजचे डेली ब्लॉग्स आहेत ना ते मिळतील तुम्हाला बघायला. छान अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढली होती बाहेर, जास्त काही नाही. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे मी डेलीच रांगोळी काढत असते, बट नवरात्र चालू आहे ना म्हणून रोजच्या रोज काढत असते नवीन नवीन. आणि आज नुसतं साधं सिंपल गुलाबाचं फूल काढलं होतं, कारण रांगोळी पण आता संपण्यात आली आणि म्हटलं आता दिवाळीलाच घेऊ थोडं, कारण दिवाळीला जरा छान कलर्स वगैरे मिळतात आणि चांगल्या प्रमाणात मिळते रांगोळी, म्हणून म्हटलं दिवाळीलाच घेऊ. पण त्या अगोदर जे शक्य होईल ना जाणं गावात तर नक्की घेऊन येईन, कारण आता थोडीच राहिली, संपलीच आहे. संध्याकाळचे 6 वाजले होते आणि माझा फायनल देवपूजेचा टाईम झाला होता. 6 वाजले डॉट की मी देवपूजा करतेच, असं कदाचित होतं की 6 नंतर करत असते, बट आता नवरात्र चालू आहे ना तर वेळोवेळी व्हायलाच पाहिजे. संध्याकाळ होण्यात आले, सूर्योदयानंतर लगेच दिवे लागायलाच पाहिजेत, म्हणून मी ना पटक्यात अजून उजेडच होतं, 6 वाजलेच होते डॉट, तोपर्यंतही ना म्हटलं चला तुळशीला दिवा लावून द्यावं आणि बाहेर देखील दाराला दिवा लावला आणि एकदम मस्त वाटतं जेव्हा धूप वगैरे लावलेली असते किंवा कपूर वगैरे जे पेटत असतं ना, छान वाटतं. इथं देवघराला आहे ना मी असं कपूरचा जुगाड केलेला आहे, बट हे मला आता थोडं म्हणजे रिस्की वाटते, नको बाबा हे असं करायला, पेट वगैरे घेतला तर अवघड होऊन जाईल, म्हणून मी ना कपूरचा जो दिवा आहे ना स्पेशल तो मागवणार आहे. आता नवीन आलेला आहे मार्केटमध्ये, म्हणजे दिवा पण जळतो आणि वरती कपूरचं पण जे आहे ना ते जळत असतं. रात्र झाली होती आणि गार्गीचे असे काहीतरी नखरे चालू होते, म्हणजे ही माड ती म्हणजे ही जी पिशवी आहे ना तर ती तिने पाहिली नव्हती सकाळी, सो ती झोपली होती त्यावेळेस आणि आत्ता तिने पाहिली ना तर तिचं गळ्यात टांगून थोडंसं खेळणं चालू होतं. आणि रात्रीच्या जेवणामध्ये इथं मी बनवली होती कळण्याची भाकर, जी की मला फार आवडते आणि आमच्या दोघांसाठी कळण्याची भाकरच होती आज. आणि ठेचा त्याच्यावरती खरंच खूप छान लागतो, ठेचा आणि भाकर एकदा नक्की ट्राय करून पहा, खरंच मस्त कॉम्बिनेशन आहे हे. याच्याने ना पोट एवढं भरतं ना तुम्हाला काय सांगू, पोट भरतं पण मन नाही भरत, एवढं भारी हा आपला मेनू आहे. आणि म्हटलं चला हलकं थोडंफार रात्रीचं हेच खाऊन घ्यावं. आणि खरंच खूप छान लागते बरं का कळण्याची भाकर ठेच्यासोबत. त्यानंतर आहे ना किचन ओटा जो आहे ना तो सगळा आवरून घेतला. रात्री बिना किचन ओटा आवरायचं मला अजिबात झोप पण लागत नाही आणि ना करमत नाही. कारण कसं आहे, जे जे काही आहे ना किचनमधूनच आपलं दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा अंत जो आहे ना तो किचनमधून होत असतो. आणि आपलं जे किचन आहे ना ते जर चांगलं राहिलं ना तर आपल्या घरात अन्नपूर्णा देवीचा वास, लक्ष्मी देवीचा वास, म्हणजे सगळ्याच देवांचा वास होत असतो. कारण किचन जे आहे ना ते मेन पॉईंट ऑफ आहे आपल्या घराचा, तर तो क्लीन असणं गरजेचं आहे. नाहीतर आहे ना आपल्यावरती देवीची काही वर्षा वगैरे होणार नाही बरं का. असं म्हणजे हा जोकचा भाग जरी असला तरी हे खरंच रियालिटी आहे. किचन जर क्लीन असलं ना तर आपलं मन देखील आहे ना खरंच खूप प्रसन्न असतं आणि समाधानी असतं, मला तरी वाटतं. असो चला, छान किचन वगैरे क्लीन झाल्यानंतर इकडे आले होते झोपायला. म्हटलं चला झोपायच्या अगोदर आहे ना थोडं तेल वगैरे लावून चंपी करून घ्यावी केसांची, कारण भरपूर दिवस झाले होते की तेल काही लावलं नव्हतं आणि उद्या हेअर वॉश करायचा होता म्हटल्यावर तर आज तेल लावणं गरजेचं होतं. आणि असा होता माझा आजचा दुसरा दिवस नवरात्रीचा. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करायला अजिबातच विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.